अचलपुर के उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार ने अचलपुर क्षेत्र के तमाम सरकारी विभागों के आला अधिकारियों को तलब करते हुए अचलपुर उपविभाग में टीकाकरण की रफ्तार तेज करते हुए जल्द से जल्द टीकाकरण पूर्ण करने के दिशा निर्देश और आदेश दिए हैं। इस संदर्भ में 11 नवंबर 2021 की सुबह 11 बजे स्थानीय उपविभागीय कार्यालय में तत्काल बैठक का आयोजन किया गया था, जिसमें प्रमुखता से क्षेत्र की तालुका स्वास्थ्य अधिकारी किरण शिंदे, मुख्याधिकारी राजेंद्र फासले, डॉक्टर जाकिर, थानेदार संतोष ताले, जमील शेख, बीडीओ, नायब तहसीलदार अक्षय मांडवे, पूर्व नगराध्यक्ष रफीक सेठ, नगर सेवक और पत्रकारगण उपस्थित थे।
BDO साहेब आहेत, त्यांना आम्ही या सूचना देतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी आहे की सर्व शासकीय, निमशासकीय, त्याचप्रमाणे खाजगी आस्थापना म्हणजे गावामध्ये कुठलेही प्रायव्हेट ऑफिसेस असतील, दुकानं असतील, तर तिथल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना लसीकरण बंधनकारक करण्यात येत आहे आणि त्याबाबतचं प्रमाणपत्र त्यांनी त्या त्या कार्यालयाच्या प्रमुखांना द्यायचं. म्हणजे तहसील ऑफिस असेल तर तहसील ऑफिसमधला जेवढा स्टाफ असेल त्या स्टाफनं त्यांचं प्लस त्यांच्या कुटुंबियांचं लसीकरण झालेलं आहे याचं प्रमाणपत्र तहसीलदारांकडे सादर करायचं. तसंच नगरपालिका CO आणि BDO साहेबांनी आपापले अधीनस्थ कर्मचाऱ्यांचं घ्यायचं, शिक्षकांचं पण घ्यायचं. त्यानंतर केंद्रीय अधिकारी व कर्मचारी, बँक महामंडळातील कर्मचारी, अधिकारी या सर्वांकडून सुद्धा अशा सर्टिफिकेट घेण्याबाबत सूचना आहेत, त्या आम्ही आता निर्गमित करतोय. आपल्या इथं जसं LIC असेल, बँक असेल, पोस्ट असतील त्यांना. नंतर जी महाविद्यालय, मी नगरपालिका CO आणि BDO साहेब दोघांनाही सांगतो की महाविद्यालयामध्ये 18+ विद्यार्थी आहेत, तर आपण काय करायचं आहे की महाविद्यालयातील आपल्या भागामध्ये जेवढी तालुका आरोग्य अधिकारी यांना पण ही माझी सूचना आहे की त्यांनी महाविद्यालयातील जेवढे प्रिन्सिपल्स आहेत त्या प्रिन्सिपलशी कॉन्टॅक्ट करायचा आणि तिथे कॅम्प आयोजित करायचे. नगर परिषदच्या शाळा आहेत, मस्जिद आहेत, काही सामाजिक संस्था आहेत, त्यांच्यासोबत आपण कॅम्प आयोजित करा आणि तिथल्या सर्वांचं लसीकरण होईल याची पूर्ण दक्षता आपण घ्यावी. आता जसं की आपण खाजगी आस्थापना होते, मॉल होते, तिथं हे करायचं की मग मास्क लावल्याशिवाय कोणी येऊ नये, तर अशा सूचना माननीय कमिशनर साहेबांनी दिलेल्या आहेत की खाजगी आस्थापनावर मॉल, दुकाने यांनी लसीकरण प्रमाणपत्र जोपर्यंत कोणी दाखवत नाही तोपर्यंत त्यांना प्रवेश देऊ नये. तर मी नगरपालिका COना सांगतो की स्क्रुटनसली आपण आपल्या स्तरावर व्यापारी संघटनांची बैठक घ्या आणि त्यांना त्यांच्या दुकानाच्या वर लसीकरणाचं प्रमाणपत्र हे सॉफ्ट कॉपीमध्ये, ठीक आहे, एकदम हार्ड कॉपी तर कोणी घेऊन फिरणार नाही, पण सॉफ्ट कॉपीमध्ये मोबाईलमध्ये आणण्याचं त्यांना हे करा. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आता BDO साहेबांना माझी सूचना आहे की ग्राम पातळीवर सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक, शिक्षक, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांचं एक पथक निर्माण करायचं आहे आणि त्या पथकाच्यासाठी तहसीलदार आणि BDO साहेब यांनी संयुक्तरित्या त्याचं आदेश काढायचा आहे आणि त्यांनी ज्या गावामध्ये लसीकरण झालेलं नाही त्यांचा शोध घ्यायचा आहे. याच्यामध्ये आशा वर्कर यांना पण आपण तालुका आरोग्य अधिकारी यांनी सूचना द्याव्या.
जयकुमार घिया के साथ पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.